MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नं.1 शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नं.1 शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन सरपंच मनीषाताई डावखर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री विलास पिंगट यांनी केले. श्री विजूकाका घोडके यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय जानकू डावखर, उपसरपंच राजेंद्र पिंगट, माननीय उपसरपंच निलेश कनसे, प्रदीप पिंगट, अनघाताई घोडके, सावकार पिंगट, सुमित बोरचटे, सागर लामखडे, मोहन मटाले इत्यादी मान्यवरांनी बालचमूंना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी महिला पालकांसाठी खेळ पैठणीचा, प्रेक्षकांसाठी भव्य लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य समीर गायकवाड, मंदाकिनी नाईकवाडी, नाझीम बेपारी, आप्पा मुलमुले, सामाजिक कार्यकर्ते अशोक घोडके, सीमाताई बोरचटे, पत्रकार अर्जुन शिंदे, विजय देशपांडे, अण्णा भुजबळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेत विविध कलागुणांचा आविष्कार सादर केला. गणेश वंदना, बालगीते, लाणी, गोंधळ, हिंदी गीतं, राजस्थानी गीतं, कोळी गीतं, महाकाली, मराठी आणि हिंदी फ्युजन अशा अनेक गीतांचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. प्रेक्षकांनी संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत भरघोस बक्षिसे देत मुलांचे कौतुक केले. शाळेतील सर्व मुलांना कार्यक्रमात सहभाग घेता यावा म्हणून कोरिओग्राफर व ड्रेपरी खर्चासाठी सहप्रायोजक म्हणून अनेक दानशूर देणगीदारांनी यासाठी सहकार्य केले. कार्यक्रमानंतर अन्नदानासाठी अनेक सन्माननीय देणगीदारांनी मदत केली. कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्हा शिक्षक नेते खंडेराव ढोबळे, शिक्षक संघाचे अध्यक्ष रमाकांत कवडे, सभापती अनिल कुटे, संचालक रवींद्र वाजगे, अशोक बांगर, बेल्हे केंद्रातील सर्व शिक्षक वृंद यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन शाळेतील उपशिक्षक सुवर्णा गाढवे, कविता सहाने, योगिता जाधव, प्रवीणा नाईकवाडी, सुषमा गाडेकर, अंजना चौरे सर्व शिक्षकांनी केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांनी भरघोस अशी देणगी दिल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापिका सौ मीरा बेलकर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दादाभाऊ मुलमुले, उपाध्यक्ष सोहेल बेपारी, सदस्य प्रीतम मुंजाळ, संतोष पाबळे, शेखर पिंगट, संदीप खोमने, वैशाली मटाले, मनीषा बांगर, पायल सोनवणे, राणी पारवे, शीतल गुंजाळ इत्यादी सदस्यांनी ग्रामस्थ व पालक यांनी शाळेला 1,75,000 रुपयांचे सहकार्य केल्याबद्दल सर्व देणगीदारांचे आभार मानत देणगीदारांचा सन्मान केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संतोष डुकरे व आभार श्री हरिदास घोडे यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.